आगमन झालेलं आहे. आपण सर्वांनी स्काउट क्लॅपने त्यांचं स्वागत करायचं आहे. तुम्हाला सूचना नसताना आम्ही आज अचानकपणे तुम्हाला विद्यालयात एकत्रित केले. माननीय दादाभाऊ भुसे यांचे कनिष्ठ चिरंजीव माननीय श्री आविष्कारजी भुसे यांचा वाढदिवस आपण दरवर्षी आपल्या तालुक्याच्या ठिकाणी मालेगावला ग्रामीण भागात प्रत्येक गावोगावी मोठे मोठे बॅनर्स लावून वेगवेगळ्या उपक्रमांद्वारे साजरा केलेला. तालुक्यातल्या घडलेली डोंगराळे येथील घटना ही संपूर्ण महाराष्ट्राला हादरवणारी अशी घटना होती. या घटनेमुळे मालेगावचं नाव जे चांगल्या परिस्थितीत चांगल्या स्थितीत घेतलं जायचं त्याच्यावर कुठेतरी गालबोट लागलं आणि ती सर्वांना अपमानास्पद अशी घटना घडली. साडेतीन वर्षाच्या यज्ञा दुसाने नावाच्या विद्यार्थिनीवर चोवीस वर्षाच्या नराधमाने अत्याचार करून जी दुष्कृत्याने तिचे तिची जी हत्या केली ती संपूर्ण तालुक्याला आणि महाराष्ट्राला हळहळणारी होती. आणि ती हळहळ व्यक्त करताना संपूर्ण महाराष्ट्रीयनांचा संतापही उद्रेकही व्यक्त होत होता. आणि त्या घटनेचं गांभीर्य ओळखून माननीय आविष्कारजी भुसे भाऊ यांनी आपला वाढदिवस हा कुठल्याही जल्लोषात कुठ किंवा कुठल्याही आनंदात साजरा न करता.
उपस्थित विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्या राज्याचे शिक्षण मंत्री माननीय नामदार दादासाहेब भुसे यांचे चिरंजीव भाऊंनी एक निर्णय घेतला. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे का बारा दिवसा पहिले या मालेगाव तालुक्यात एक अशी अत्यंत दुर्दैवी घटना घडली, जी ऐकून सुद्धा किंवा तिचा विचार करताना सुद्धा मनावरती किंवा अंगावरती शहारे उभे राहतात. आणि अशा या घटनेच्या निषेधार्थ म्हणा किंवा काही गोष्टी निमित्त म्हणा, माननीय आविष्कार भाऊ यांनी असा विचार केला का या वर्षी आम्ही वाढदिवस साजरा नाही करायचा.
आज स्वागतम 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 स्वागतम. मन की वीणा से
हो हो, बरोबर आहे. पण मला असं म्हणायचं होतं की तुम्हाला कोणी असा स्पर्श केला होता का जो तुम्हाला आवडला नाही? तुमच्यापैकी तेव्हा तुम्हाला कसं वाटतं?
शी, कधी कधी तर आईच्या अंगाला भाजीचा वास येतो.
काळजी करू नकोस बाळा, तू सुरक्षित आहेस. फक्त मला सांग बरं काय झालं? लक्षात ठेवा, जर तुम्ही किंवा तुमचा कोणीही.
आजचा आपला कार्यक्रम अत्यंत महत्त्वाचा आणि मनाला कुठेतरी संवेदनशील वाटणारा असा असा होता. स्त्रियांवर आणि मुलींवर होणारे अत्याचार साजरा करण्याऐवजी विद्यार्थ्यांना एकमेक विद्यार्थ्यांना एकमेकांना मार्गदर्शन, मदत व चांगल्या सवयींची भेट देण्याचा आजचा हा खरोखर कार्यक्रम आहे. समाजात आज आपल्या मालेगाव.
स्वामिनी लोंढे, इयत्ता नववी, सावित्रीबाई फुले माध्यमिक विद्यालय व महात्मा फुले ज्युनियर कॉलेज येथील विद्यार्थिनी. आज आपल्या शाळेत मान शालेय शिक्षण मंत्री माननीय दादासाहेब भुसे यांचे कनिष्ठ चिरंजीव माननीय आविष्कारजी भुसे यांचा वाढदिवस दोन चॉकलेट व बिस्किट वाटून जरी साजरा करण्यात आला तरी तो अतिशय सरळ व सोप्या पद्धतीने साजरा करण्यात येतोय. याचे कारण म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून टाकणारी घटना मग ती आपल्या मालेगाव आपल्या तालुक्यातील आपल्या तालुक्यातील डोंगराळे गावात झाली असून झालेली आहे. साडेतीन वर्षाच्या चिमुरडीवर अत्याचार करून नराधमाने संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून टाकलेलं आहे. अशी घटना पुन्हा पुन्हा घडू नये म्हणून आविष्कार भाऊंनी प्रत्येक प्र गावागावातील शाळेमध्ये जाऊन स्त्रिया स्त्रियांना, महिलांना, बालकांना बालकांमध्ये जी जनजागृती केली आहे ती खरोखरच कौ कौतुकास्पद व अभिमानास्पद आहे. मला बोलण्याची जी संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे आभार प्रकट करते. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री आदरणीय दादासाहेब भुसे यांचे द्वितीय चिरंजीव आविष्कार भाऊ भुसे यांचा जन्मदिवस होता. प्रत्येक वर्षी ते मोठ्या थाटामाटात हा वाढदिवस साजरा करत असतात, परंतु आपल्या तालुक्यात अतिशय दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे. त्या घटनेचं गांभीर्य लक्षात ठेवून, एक सामाजिक बांधिलकी लक्षात ठेवून भाऊंनी व शिवमहापुराण समितीच्या सर्व सदस्यांनी तसेच निखिल भाऊ कुरुड असतील, स्कोटा स्पीड कारचे सर असतील, यांनी जो कौतुकास्पद प्रत्येक शाळेमध्ये उपक्रम राबवला आहे, ती नितांत खरोखर आज विद्यार्थ्यांना खरं गरज आहे की एखाद्या विद्यार्थिनीला गुड टच होत असेल, बॅड टच होत असेल तर त्या विद्यार्थिनीला कळालं पाहिजे की एखादा व्यक्ती माझ्या अंगाला स्पर्श करत आहे तर तो स्पर्श कशा पद्धतीचा आहे, तो गुड आहे की बॅड आहे. या विद्यार्थींमध्ये हे ज्ञान अतिशय गरजेचं आहे आणि ते सर्व या टीमने आपल्याला दिलेलं आहे. त्याबद्दल मी आपल्या रेणुकादेवी शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने, माझ्या कला वाणिज्य विज्ञान वरिष्ठ महाविद्यालयाच्या वतीने, तसेच ज्युनियर कॉलेज, माध्यमिक विद्यालय, इंग्लिश मीडियम स्कूल, मी सर्वांच्या वतीने सर्व टीमचे, आविष्कार भाऊंचे खूप खूप आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.